नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठे जिल्ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणते जिल्हे सर्वात मोठे आहेत, कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे आणि ह्या जिल्ह्याचे विशेष महत्त्व काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिला नंबरचा जिल्हा आहे अहमदनगर जिल्हा. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ 17,413 चौरस किमी आहे, जो महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. अहमदनगर जिल्ह्यातील मुख्य पर्यटन स्थळे शिर्डी साईबाबा मंदिर, शनी शिंगणापूर, भंडारदरा धरण, रंधा धबधबा इत्यादी अहमदनगर जिल्ह्यातील मुख्य पर्यटन स्थळे आहेत. हा जिल्हा ऊस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि साखर कारखानेदारीचा मोठा भाग इथे आहे. दुसरा आहे पुणे जिल्हा. हा लोकसंख्येने दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ 15,642 चौरस किमी आहे. पुणे हे महाराष्ट्र शिक्षणाचे आणि माहिती तंत्रज्ञानाचे IT hub केंद्र मानले जाते. येथे प्रसिद्ध संस्थानं आहेत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA आणि IIT Pune, IISER इथं प्रसिद्ध संस्था आहेत. प्रसिद्ध पर्यटन स्थळे शिवनेरी किल्ला, सिंहगड किल्ला, कोनवाळ खंडाळा, दगडूशेठ गणपती हे पुण्यामध्ये प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत. आता आपण तिसरा नागपूर जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ 9,892 चौरस किमी आहे. नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी असून संत्र्याचे शहर म्हणून प्रसिद्ध आहे. नागपूरच्या पासून जवळच भारताचा भौगोलिक मध्यबिंदू 0 मिले आहे. नागपूरच्या मिहान प्रकल्पामुळे हा जिल्हा औद्योगिकदृष्ट्या वेगाने विकसित होत आहे. प्रसिद्ध स्थळे दीक्षाभूमी, अंबाझरी तलाव, रामटेक, सोमाडोह व्याघ्र प्रकल्प हे प्रसिद्ध स्थळे नागपूरमध्ये आहेत. आता आपण चौथा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्याचे क्षेत्रफळ 15,530 चौरस किमी आहे. नाशिक हे महाराष्ट्रातील धार्मिक आणि औद्योगिक शहरापैकी एक आहे. कुंभमेळा हा भारतातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा नाशिकमध्ये भरतो. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादन होते, त्यामुळे ह्याला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया असेही मानतात. प्रसिद्ध स्थळे त्र्यंबकेश्वर मंदिर, सप्तशृंगीगड, हरसुली धरण, सुला वनाइड्स हे प्रसिद्ध स्थळे नाशिकमध्ये आहेत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जिल्ह्याबद्दल माहिती घेतली. अहमदनगर हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा, तर पुणे हा लोकसंख्येने दृष्टिकोन सर्वात मोठा जिल्हा आहे. नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी असून औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे आणि नाशिक हे धार्मिक आणि औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचे शहर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.